Welcome to the journey of success through simplest and target-oriented approach. Like, subscribe, share, target with Professor B's Positive Way.
नमस्कार विद्यार्थी मित्र हो, या व्हिडिओमध्ये लघुग्रह ज्याला आपण ASTEROID असं म्हटलं जातं, या ॲस्टेरॉइडवरून त्या ठिकाणी असणारी माती, रॉक, बोल्डर्स किंवा मोठमोठे खडक यांचे अवशेष आणण्यासाठी ही OSIRIS REx missions आहे. ज्या लघुग्रहावर हा प्रोजेक्ट NASA नं इम्प्लिमेंट केला त्याचं नाव BENNU आहे. या BENNU संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. या प्रोग्रामचे, या मिशनचे BASIC FEATURES काय होते आणि हा प्रोग्राम्स मिशन इम्प्लिमेंट करत असताना NASA ला कुठल्या अडचणींचा सामना करावा लागणं अपेक्षित आहे किंवा होता, त्याचबरोबर या प्रोग्राम सक्सेसफुली लॉन्च केल्यानंतर संपूर्ण मानवजातीसाठी काय फायदा होणार आहे, हाच सर्व मथितार्थ आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायचा आहे. हा व्हिडिओ आवडल्यानंतर तुम्ही मला चार पद्धतीनं thank you म्हणू शकाल. एक, या व्हिडिओला लाईक करून, दोन, हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करून, तीन, टार्गेट कॉम्पिटेटिव्ह एक्झाम या चॅनलला सबस्क्राईब करून आणि चार, या व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या पेटीएम नंबरवर एक आपण व्हॉलंटरी डोनेटर व्हा, ही एक इच्छा आणि आकांक्षा, जेणेकरून भविष्यामध्ये मला अनेक व्हिडिओ बनविता येतील. Let's target competitive exam with Professor B's Positive Way. सर्वात प्रथम आपण ही जी काही मिशन्स आहे जिला आपण OSIRIS REx missions असं म्हटलं जातं, या मिशन्समध्ये किती कंपोनंट आहेत हे आपण पहिल्यांदा पाहूया. तर या मिशन्समधील हा जो काही OSIRIS REx आपल्याला दिसतोय यालाच आपण यान असं म्हटलं जातं. यानाला आपण या ठिकाणी SPACECRAFT असं म्हटलं जातं. आणि ज्या ठिकाणी आपण हे यान पाठवणार आहोत किंवा ज्या ASTEROID किंवा लघुग्रहावरून आपण मातीचे सॅम्पल आणणार आहोत त्याला आपण BENNU असं म्हटलेलं आहे. म्हणजे हे आपलं ओसायरस यान ॲस्टेरॉइडवर जाणार आहे. या ॲस्टेरॉइडलाच आपण लघुग्रह असं देखील संबोधलं जातं. हे दोन कंपोनंट आपण या ठिकाणी समजून घेतलंय. आता हे कंपोनंट समजून घेण्या अगोदर आपल्याला ज्या बेन्नूवर आपण घेऊन जाणार आहोत त्याची अप्रॉक्सिमेटली आपण जर डायमीटर जर पाहण्याचा जर प्रयत्न केला तर हा येतोय आपल्याला फाईव्ह हंड्रेड मीटर या दरम्यानचा.
म्हणजे फाईव्ह हंड्रेड मीटर म्हणजे साधारणपणे अर्धा किलोमीटर. ज्यावेळेस आपण एम्पायर स्टेट बिल्डिंग्स किंवा आयफेल टावरची कंपॅरिझन करतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की ॲव्हरेजली हा अर्धा किलोमीटर डायमीटर व्यासाचा ॲस्टेरॉइड्स आहे. दुसरी गोष्ट की फाईव्ह हंड्रेड मीटर्स जर आपण यापेक्षा फाईव्ह हंड्रेड मीटरपेक्षा कमी म्हणजे ऑलमोस्ट दोन टू हंड्रेड मीटरपेक्षा कमी व्यासाचा जर ASTEROID आपण जर चॉईस केला असता तर या कमी व्यासामुळे या ॲस्टेरॉइडचा जो काही स्पीड असतो, जो काही रोटेशन स्पीड असतो तो अतिशय मोठ्या प्रमाणात असतो. त्यामुळे याच्या पृष्ठभागावरील जे काही घटक आहे ज्याला शास्त्रीय भाषेमध्ये रेगोलिथ असं म्हटलं जातं, हे रेगोलिथ हे वातावरणामध्ये स्पेसमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात इजेक्ट होण्याची संभावना असते. म्हणून आपण चॉईस करत असताना या ठिकाणी BENNU या उपग्रहाला चॉईस केलं. या संदर्भ खूप महत्त्वाचा आहे, कारण जर टू हंड्रेड मीटर डायमीटरपेक्षा कमी व्यासाचा जर आपण कुठलाही लघुग्रह जर चॉईस केला असेल तर या मोहिमेचा जो काही उद्देश होता की लघुग्रहावरील माती, रॉकचे सॅम्पल परत पृथ्वीवर आणणं, ते शक्य झालं नसतं. म्हणून BENNU हा लघुग्रह चॉईस करण्यातला महत्त्वाचा पॉईंट तुमच्या लक्षात आला असेल. दुसऱ्या पॉईंटकडे आपण निघून जातोय की हे जे काही ओसायरक्स आहे त्याचा जर आपण लॉंग फॉर्म समजून घेण्याचा जर प्रयत्न केला तर आपल्याला त्याचा उद्देश देखील समजून येईल. पहिली गोष्ट आहे की ओरिजिन स्पेक्ट्रल इंटरप्रिटेशन्स, म्हणजे या ठिकाणी जे काही फाईव्ह सायंटिफिक कंपोनंट किंवा इन्स्ट्रुमेंट किंवा इम्प्लिमेंट असणार आहे त्यामध्ये स्पेक्ट्रल इंटरप्रिटेशन्स याचा अर्थ काही उंचीवरून या ठिकाणी या ओसायरसचं कुठेही बेन्नूवर आपण लँडिंग करत नाही आहोत, तर या ठिकाणी स्पेसमध्ये राहून टू हंड्रेड फिफ्टी मीटर हाईटवर राहून हा जो काही किंवा अतिशय जवळची कंडिशन जर पाहिली तर ऑलमोस्ट जवळ येऊन या ठिकाणी जे काही इंटरप्रिटेशन केलं जाणार आहे त्याच्या रेगोलिथचं, त्यासाठी आपल्याला जे काही इन्स्ट्रुमेंट लागणार आहे त्याला आपण म्हटलं जातं स्पेक्ट्रोमीटर. त्याचबरोबर आपल्याला नकाशे करणं, या बेन्नूचे अनालिसिस करणं, त्याचा मॅप बनवणं ही जर गरजेची गोष्ट असेल तर कॅमेरा हा महत्त्वाचा कंपोनंट असणार आहे. दुसरी गोष्ट, तो किती उंचीवर आहे हे आपल्याला मेजर करण्यासाठी जे काही इन्स्ट्रुमेंट लागणार आहे त्याला आपण लिडार किंवा अल्टीमीटर असं म्हटलं जातं. ऑलमोस्ट फाईव्ह कंपोनंट्ससह आपण जातो. तिसरा जो काही पर्पज दिसतो रिसोर्स आयडेंटिफिकेशन. या स्पेक्ट्रल इंटरप्रिटेशनच्या माध्यमातून आपल्याला या पृष्ठभागावर कुठले घटक अधिक प्रमाणात आहे, कार्बनचं प्रमाण किती आहे, त्याचबरोबर जे काही हेवी मटेरियल्स आहे त्यांचं प्रमाण किती आहे हे आपल्याला पाहणं गरजेचं होतं. आणि तिसरा जो काही उद्देश आपल्याला दिसतोय सिक्युरिटी. येणाऱ्या काळामध्ये या लघुग्रहाकडून पृथ्वीला कम्पॅक्ट होण्याची किंवा पृथ्वीवर आदळण्याची मे बी भविष्यामध्ये काही शक्यता आहे का, ते देखील या मोहिमेच्या द्वारे आपल्याला पाहणं गरजेचं होतं. आणि आपण शेवटचं नाव जे काही दिलेलं आहे तिला रेगोलिथ एक्सप्लोरर असं म्हटलं जातं. होपफुली आपण या स्लाइडच्या माध्यमातून या BENNU आणि ओसायरिस आर एक्स मिशनचे दोन कॉम्पोनंट पाहिले. या ठिकाणी आपण या बारकाईनं या लघुग्रहाचं ऑब्झर्वेशन करण्यासाठी जी काही मिशन इम्प्लिमेंट करत आहोत ती कशा पद्धतीनं वर्कआउट करणार आहे हे या थोड्याशा छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहून घेऊया. हा लघुग्रह आहे. हा लघुग्रह ऑलमोस्ट आपण याच्या रेगोलिथ किंवा सरफेस पार्टचं एक नकाशे बनवणार आहोत, स्पेक्ट्रल इंटरप्रिटेशन्स करणार आहोत, त्याच्या माध्यमातून कार्बनचं प्रमाण आपण या ठिकाणी डिपिक्ट करणार आहोत, किती पर्सेंटेज आहेत, आणि त्याच्यावर जे काही रेगोलिथ आहे त्याची साईज पाहणार आहोत. काही साईज अगदी आपल्याला फुटबॉलच्या मैदाना एवढी दिसून येते. आणि जसं मी मागच्या स्लाइड्समध्ये तुमच्याशी नमूद केलेलं आहे की हा अर्धा किलोमीटर लांबीचा किंवा व्यासाचा आपल्याला हा लघुग्रह दिसून येतोय. या ओसायरिस आर एक्समध्ये जी काही आर्म्स आहे, ज्याला आपण रोबोटिक आर्म्स असं म्हटलं जातं, या रोबोटिक आर्मच्या माध्यमातून ही रोबोटिक आर्मची जर आपण हाईट जर पाहिली, ही ऑलमोस्ट नियर टू एक अकरा फूट लांबीची आहे, म्हणजे साधारणपणे तीन मीटर हाईटची आहे. या हाईटच्या माध्यमातून या ठिकाणं हे मिशन काही उंचीवर असताना या आपण म्हणूया की जो काही हा जो काही तुम्हाला आर्म दिसतोय या माध्यमातून सॅम्पल हे कलेक्शन्स केले जाणार आहेत. आणि हे सॅम्पल कलेक्शन केल्यानंतर परत हा पृथ्वीकडे येण्यासाठी या ठिकाणी होणार आहे. आणि ज्या भागात जाणार आहोत त्या भागाचं नावही आपण नाईटिंगल असं म्हटलेलं आहे. म्हणजे या भागातून सॅम्पल कलेक्शन्स केले जाणार आहे. कम्पेअर्ड टू त्या ठिकाणी खडक किंवा बोल्डरचा पोर्शन्स हा अतिशय कमी प्रमाणात असणार आहे. आणि हा जो काही आर्म्स दिसतोय तो आर्म्स जर पाहिला तर हा आपल्याला या ओसायरिस मिशनच्या मध्येच असणार आहे. तर थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून हा कशा पद्धतीनं वर्कआउट केला किंवा येणाऱ्या काळामध्ये करणार आहे हे आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न केला. आता वन बाय वन आपण हा पिक्चर्समध्ये किंवा न्यूजमध्ये का होता हे पाहण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी जर पाहिलं तर हा एक BENNU आपल्याला जो काही टार्गेट लघुग्रह होता तो या ठिकाणी दिसतोय. याची जर कक्षा जर पाहिली तर या पृथ्वीच्या कक्षेसारखीच आहे किंवा तिच्या नियर आहे किंवा काही ठिकाणी तिला क्रॉस होतानाही दिसतंय. म्हणजे हा जर मिशन जर आपण जर पाहिलं तर हे सात वर्षाचं मिशनच आहे जे दोन हजार सोळा मध्ये लॉन्च करण्यात आलं NASA कडून. हा पहिला महत्त्वाचा पॉइंट आहे.
अजून एका विशिष्ट पलीकडे मागील दोन वर्षा म्हणजे दोन हजार अठरामध्ये हा जो काही ओ ओसायरस आपल्याला दिसतोय, हा ओसायरस या कक्षेमध्ये, या बेनूच्या कक्षेमध्ये गेल्यानंतर दोन हजार अठरापासून ते दोन हजार वीस म्हणजे ऑक्टोबरपर्यंत तो पूर्णपणे याचं स्पेक्ट्रल इन्व्हेस्टिगेशन्स करत होता, जेणेकरून आपल्याला या लघुग्रहातील कंपाऊंड जे काही आहेत त्यांचं मॅपिंग करणं शक्य झालं. म्हणजे पहिला OBJECTIVE आपण या ठिकाणी सक्सेसफुली इम्प्लिमेंट केला. आता दोन हजार वीसच्या ऑक्टोबरमध्ये आपण या बेनूवरील सॅम्पल कलेक्ट करणार आहोत. सॅम्पल कलेक्ट केल्यानंतर ऑलमोस्ट जो काही मार्च दोन हजार एकवीसचा जो काही कालावधी आहे, एकवीसच्या कालावधीमध्ये हा परत पृथ्वीच्या कक्षेमध्ये आपल्याला एंटर करणार आहे आणि सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये हा सॅम्पल घेऊन परत आपल्याकडे येणार आहे. तर या अशा पद्धतीने ही प्रोसिजर्स होती. तर सध्या आपण या ठिकाणी आहोत आणि यापर्यंत आपल्याला जो काही उद्देश साधणं करणं होतं की एक इंटरप्रिटेशन करणं, नकाशे बनवणं आणि सॅम्पल कलेक्शन करणं, हे आपण अगदी सक्सेसफुली NASA नं या ठिकाणी हे मिशन सक्सेसफुली इम्प्लिमेंट केलेलं आहे. हा पॉईंट आपण या ठिकाणी समजून घेऊया. नेक्स्ट पॉईंट जर आपण जर पाहिलं तर या जो काही आपल्याला जी I F दिसतोय त्यामध्ये अगदी बारकाईनं जर पाहिलं तर हा जो काही आर्म अकरा फूट लांबीचा आहे, या ठिकाणी आपल्याला ही जी काही बॉटल दिसते तर या बॉटलमध्ये नायट्रोजन वायू आहे. ज्यावेळेस तो या पृष्ठभागाला टच होईल त्यावेळेस हा वायू अतिशय प्रेशरनी हा या सरफेसवर प्रेशराईज केल्यानंतर यातील जी काही धूळ आहे ही धूळ आपल्याला या कुपीमध्ये कलेक्ट होताना दिसते. आणि दोन हजार तेवीसमध्ये ज्यावेळेस हा आपल्या पृथ्वीवर येईल त्याच वेळेस हे सॅम्पल आपण त्याचं ॲनालिसिस करणार आहोत आणि त्यातील कंटेंटचा आपण अभ्यास करणार आहोत. थोडक्यात हे जे काही सोळा सेकंदासाठी ही प्रोसिजर आपण ज्या बॉटल्समध्ये नायट्रोजन हाय प्रेशराईज ठेवून आपण प्रेशर केला, ज्या माध्यमातून जे काही धुलिकण उडाले, माती जी काही उडाली ती आपण या कुपीमध्ये कलेक्ट करत आहोत आणि कलेक्ट केलेली कुपी सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये फिजिकल फॉर्ममध्ये आपल्या NASA कडे येणार आहे, जेणेकरून त्याचा अभ्यास, त्याचं विश्लेषण करणं आपल्याला अधिक शक्य होणार आहे. नेक्स्ट पॉईंट, याला जो काही मी अकरा फुटाचा आर्म रोबोटिक आर्म्स असं म्हटलं जातं, याला शास्त्रीय भाषेमध्ये टच अँड गो असं म्हटलं जातं. कारण ही जी काही ऑपरेशन जे काही चालू होतं कलेक्शन करण्याचं, टच आणि गो ऑलमोस्ट ही जे काही मनुवर केलं ते चार तासापासून वर्कआउट होत होतं, परंतु टच आणि गो हा जो काही पिरियड्स आहे हा केवळ सोळा सेकंदासाठीच होता. हा महत्वाचा पॉइंट आहे. आणि या टच अँड गो मिशनलाच आपण जे काही नाव दिलं जातं तिलाच आपण जे काही म्हटलं जातं touch and go मटेरियल किंवा ॲक्विजिशन्स ऑफ अ मटेरियल्स किंवा ॲक्विजिशन्स ऑफ अ मेकॅनिझम, हे थोडंसं करेक्शन करा. Touch and go acquisitions mechanism हे सोळा सेकंदासाठी आपण या ठिकाणी इम्प्लिमेंट केलं. आणि ही संपूर्ण प्रोसिजर एक स्वयंचलित यंत्राच्या मार्फत किंवा या मिशनवर असणाऱ्या कॉम्प्युटर संगणकाच्या साह्याने नियंत्रित होती. रिझन का? कारण आत्ता जर आपण पृथ्वीपासून जर पाहिलं तर या बेनूचं अंतर जर पाहिलं हे ऑलमोस्ट थर्टी थ्री कोटी आहे किलोमीटर्स. म्हणजे पृथ्वीवरून NASA वरून जर याला कुठल्याही ऑपरेशनसाठी जर आपण एक कमांड दिली तर ही कमांड पोचण्यासाठीच लागणारा टाइम हा नियर टू साडे अठरा मिनिटाचा आहे. म्हणून रचना करतानाच या मिशन्समध्ये संपूर्ण संगणकीकृत होतं आणि या पद्धतीने हे मिशन इम्प्लिमेंट झालेलं आहे. परंतु याद्वारे किती आपल्याला सॅम्पल कलेक्ट करणं गरजेचं होतं, अपेक्षा पद्धतीनं या कुपीमध्ये आपल्याला मिनिमम सिक्स्टी ग्रॅम सॅम्पल गोळा करणं गरजेचं होतं. मे बी शास्त्रज्ञांच्या म्हणण्याप्रमाणे आपण हे जर हे सक्सेसफुल जर चांगलं झालं तर almost two kilometre sorry two K G वजनाचे देखील आपण रॉक या कुपीमध्ये कलेक्ट करू शकतो. हाही पॉईंट आपण या ठिकाणी नमूद केला. नेक्स्ट पॉईंट आपण या ठिकाणी पाहणार आहोत की यानंतर काय, की जसं आपण मेन्शन्स केलं की सात वर्षाचं मिशन्स दोन हजार एकवीस मध्ये हा पूर्णपणे या कक्षेतून बाहेर पडणार आहे आणि मनुवर करून तो पृथ्वीच्या कक्षेमध्ये येणार आहे आणि दोन हजार तेवीस मध्ये सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये हे साठ ग्रॅमचे सॅम्पल घेऊन तो आपल्याकडे येणार आहे. हा आपण पॉईंट या ठिकाणी नमूद केला. नेक्स्ट पॉईंट आपण पाहणार आहोत की ज्या तो ॲस्टेरॉइडवर जाणार आहे त्या ॲस्टेरॉइडच्या संदर्भातील काही बेसिक गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्याला आपण लघुग्रह असे म्हटले जातात ते ऑलमोस्ट तीन टाईपचे आहे, ज्याला टाईप वन, टाईप टू आणि टाईप थ्री असं म्हटलं जातं. त्यातील लघुग्रह म्हटल्यानंतर आपल्याला सर्वांना माहीत आहे की हा जो काही बेल्ट आहे ज्याला ॲस्ट्रॉइडचा बेल्ट असं म्हटलं जातो तो साधारणपणे मार्स, मंगळ आणि गुरुग्रह गुरुग्रह ज्यालाच आपण ज्युपिटर यांच्यामध्ये म्हटला जातो. हा पहिला पॉईंट अगदी बरोबर आहे. आणि जे almost near to the ten lakh आपल्याला ॲस्ट्रॉइड दिसतात त्यातील near to almost one point आपण म्हणूया की टू लॅक ॲस्ट्रॉइड आपल्याला टाईप वन मध्ये दिसतात. म्हणजे टाईप वन हा यामध्ये कुठले ॲस्ट्रॉइड येतात तर मार्स आणि ज्युपिटर या दरम्यानचे ॲस्ट्रॉइड येतात. आपल्याला लोकेशन पाहायचं की बेनूचं लोकेशन कुठं होतं. दुसरे टाईपचे जे काही ॲस्ट्रॉइड येतात टाईप टू मध्ये आपण त्याला ट्रोजन असं म्हटलं जातं, ट्रोजन ॲस्ट्रॉइड. जे काही ट्रोजन ॲस्ट्रॉइडचा मिनिंग जे काही साईजनी मोठे प्लॅनेट्स आहेत, फॉर एक्झाम्पल गुरु प्लॅनेट्स असेल, त्याचबरोबर फॉर एक्झाम्पल या ठिकाणचा युरेनस प्लॅनेट असेल, इवन काही अंशी आपल्याला मार्स प्लॅनेटची जे काही ऑर्बिट आहे त्या मार्स प्लॅनेटच्या अगदी आपण म्हणूया की जवळ आपल्याला हे जे काही ASTEROID दिसतात त्याला ट्रोजन ASTEROID असं म्हटलं जातं. नेक्स्ट पार्ट येतं की type three. Type three asteroid कुठले येतात की जे पृथ्वीच्या संदर्भातील जी काही पृथ्वीची जी काही कक्षा आहे त्या कक्षेच्या जवळ जे काही आहे. पहिली जर स्लाइड जर आठवली असेल तर तुम्हाला आठवतं की BENNU हा पृथ्वीच्या कक्षेला दोनदा आपल्याला क्रॉस होताना दिसतो. म्हणजे BENNU हा ASTEROID आपल्याला टाईप थ्रीच्या ॲस्टेरॉइड्समध्ये येतो. हा पॉईंट आपण या ठिकाणी नमूद करून घेऊया. आणि ऑलमोस्ट ॲव्हरेजली जर त्याचे पृथ्वी आपण जर अंतर जर पाहिलं, हे अंतर आपल्याला याही ठिकाणी दिसतंय की ॲव्हरेजली जर अंतर जर पाहिलं ते ऑलमोस्ट सूर्यापासून जर पाहिलं तर एक वीस कोटी किलोमीटर लांबीचा आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट पॉईंटवर आपण या ठिकाणी जात असताना अजून एक पॉईंट आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की हा बेनूचं वैशिष्ट्य काय की याचा जो काही रेगोलिथ आहे, जो काही सरफेस आहे, हा जसं मी मेन्शन्स केला अगदी बारीक मातीपासून मीडियम साईज अगदी व्हॉलीबॉल किंवा फुटबॉलच्या मैदाना एवढे, घराच्या मैदाना एवढे आपल्याला मोठमोठी धोंडे या ठिकाणी दिसून येतात. हा एक महत्त्वाचा पॉईंट. आणि याला आपण जे काही म्हटलेलं आहे की टाईप थ्री, ज्याला शास्त्रीय भाषेमध्ये नियर अर्थ ASTEROID असं म्हटलं जातं. आणि हा near earth asteroids may be येणाऱ्या काळामध्ये पृथ्वीजवळून जाण्याची अधिक शक्यता आहे. म्हणून आपण चॉईस करताना बेन्नूला या ठिकाणी चॉईस केलं. म्हणजे बेन्नूवर आपण हे मिशन का लॉन्च केलं तर BENNU कम्पॅरेटिव्हली टाईप थ्रीमध्ये आहे. हा आपल्याला महत्त्वाचा पॉईंट. म्हणजे तो जवळ असल्यामुळे जे काही ऑपरेशन ऑप्टिमम लागतं, ज्या ठिकाणी आपण त्याला म्हणूया की जवळचं अंतर असेल कम्पॅरेटिव्हली आपण जर टाईप वनच्या ॲस्ट्रॉइडचा जर विचार केला तर हे एक रिझन आपल्याला दिसून येतं. दुसरं रिझन जर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे काही दोन वर्ष जे काही स्पेक्ट्रल इन्व्हेस्टिगेशन करण्यात आलं त्या स्पेक्ट्रल इन्व्हेस्टिगेशनच्या आधारे जे आपण या बेनूवरील घटकांचा अभ्यास केला तर आपल्याला कम्पॅरेटिव्हली कार्बन या घटकाचं किंवा सेंद्रिय घटकाचं प्रमाण आपल्याला अधिक प्रमाणात दिसून आलं. त्याचबरोबर आपल्याला काही हेवी मटेरियल्स देखील या ठिकाणी दिसून आले. परंतु एक गोष्ट शास्त्रज्ञांना अशी जाणवली की ज्यावेळेस आपण व्हीनसचा विचार करतो, ज्याला आपण शुक्रतारा असं म्हटलं जातं, यामध्ये कार्बनचं प्रमाण नाईन्टी फाईव्ह पर्सेंटेज आहे, परंतु जो काही सोलर रेडिएशन आहे हे रिफ्लेक्शन करण्याचं प्रमाण या ठिकाणी जर पाहिलं तर व्हीनसमध्ये पासष्ट टक्के आहे. तेच प्रमाण जर आपण या संदर्भात जर पाहिलं, आपल्या पृथ्वीच्या संदर्भात जर पाहिलं, कार्बनच्या प्रमाणानुसार हे प्रमाण ऑलमोस्ट थर्टी पर्सेंट आहे. परंतु ज्यावेळेस आपण बेन्नूचा विचार करतो ते प्रमाण आपल्याला हार्डली फोर पर्सेंटेज दिसतं. हे कशामुळं आहे यासारख्या घटकांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. हा पॉईंट आपण बेन्नूच्या संदर्भात या ठिकाणी नमूद केला. नेक्स्ट पॉईंट, आता या मिशनचं OBJECTIVE काय होतं? एक गोष्ट लक्षात आल्यानंतर आपण जर आपल्या सूर्याचा ओरिजिनचा विचार केला, किती ओल्ड आहे आपला सूर्य किंवा सोलर सिस्टीम, ती almost four point five billion years old किंवा ॲगो अशी म्हटली जाते. आणि हा जो की बेनूची उत्पत्ती जी काही झालेली आहे ही ऑलमोस्ट कम्पॅरेटिव्हली याच काळामध्ये झालेली आहे. परंतु इतर ग्रह, उपग्रह यांच्या कम्पॅरेटिव्हली ही जी काही ASTEROID आहे ती अतिशय प्रिमिटिव्ह फॉर्म्समध्ये आहे. प्रिमिटिव्ह फॉर्म्समध्ये गेल्या चार पॉईंट फाईव्ह अब्ज वर्षापासून या याच्या कंटेंटमध्ये, कंपोजिशन्समध्ये आपल्याला कुठलाही बदल दिसत नाही आणि आपल्याला कार्बनचं प्रमाण देखील अधिक प्रमाणात दिसतं. पृथ्वीवर आपल्याला जे काही लाईफ दिसून येतं ते लाईफ बनवण्यासाठी जो काही प्रिकर्सर मॉलिक्यूल किंवा ज्या मॉलिक्यूलपासून सुरुवात झाली, ज्याला आपण सेंद्रिय पदार्थ किंवा कार्बन चेन असं म्हटलं जातं, तेच कार्बन चेनचं प्रमाण आपल्याला या जे काही लघुग्रह आहे BENNU त्याच्या कंपोजिशन्समध्ये दिसून येतं. म्हणजे कदाचित याचा अभ्यास केल्यानंतर की आपल्या सूर्य सूर्यमालेतील इतर ग्रहांची निर्मिती कशा पद्धतीने झाली हा आपल्याला रहस्य उलगडेल, किंवा ज्या पद्धतीने पृथ्वीवर जीवन तयार झालं त्याचा जो काही प्रिकर्सर कार्बन मॉलिक्यूल होता त्याही पद्धतीनं या आपल्याला मिशनचा आपल्याला या ठिकाणी आपल्याला अभ्यास करणं अपेक्षित आहे. हा एक महत्त्वाचा पॉईंट आपण किंवा OBJECTIVE आपण पाहून घेतलं की सूर्यमालाची रहस्य उलगडणारी मोहीम आहे. दुसरी गोष्ट, कम्पॅरेटिव्हली अजून रिझन्स काय आहेत, काय OBJECTIVE आहेत, की आपण पाहिलं की दोन हजार सोळामध्ये आपण याला लॉन्च केलं, दोन हजार अठरामध्ये कक्षेमध्ये लॉन्च केलं आणि दोन हजार अठरा पर्यंत दोन हजार वीस पर्यंत आपण याचे नकाशे तयार केलेले आहेत की या ठिकाणी बोल्डर सगळ्यात मोठ्या प्रमाणात कुठले आहेत. म्हणून तर आपण डिझाईन केलं की याच्यावरील जो काही नाईट अँगल भाग आहे यावर ही टॅग किंवा जी काही टच अँड गो मिशन आपण इम्प्लिमेंट केलं या भागामध्ये याला सक्सेसफुल इम्प्लिमेंट करायचं, हे आपलं OBJECTIVE शक्य झालं. दुसरं जे मी तुम्हाला मेन्शन्स केलं की टाईप थ्रीमध्ये जे काही आपल्याला ॲस्टेरॉइड्स आहेत ज्याला आपण नियर अर्थ ASTEROID असं म्हटलं जातं, त्यापैकी शास्त्रज्ञांना चौदाशे ASTEROID असे निवडलेले आहेत की भविष्यामध्ये ज्याला आपण असं म्हटलं जातं की प्रोबॅबल हजार्डस किंवा पोटेन्शियली हजार्डस ASTEROID असं म्हटलं जातं, त्यामध्ये BENNU हा जो काही ASTEROID आहे त्याचे चान्सेस आपल्याला अधिक मोठ्या प्रमाणात दिसतात.
म्हणून हा भविष्यामध्ये जे काही आपल्याला म्हणतो इयर दिलेला आहे, बावीसावं शतक जे काही दिलेलं आहे, साधारणपणे एकवीसशे पंच्याहत्तर ते एकवीसशे नव्याण्णव ही या दरम्यान हा BENNU जो काही ASTEROID आहे मे बी भारतावर त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो. याही दृष्टीनं पृथ्वीवाशांचं सिक्युरिटी करण्यासाठी संरक्षणाच्या दृष्टीनं हाही देखील मोहिमेचा उद्देश होता. आणखीन जर याला या ठिकाणी आर कॉस्क्वी इफेक्ट असं म्हटलेलं आहे की या ॲस्टेरॉइडवर गुरुत्वाकर्षणापलीकडे सूर्याच्या रेडिएशनचा काय इफेक्ट होतो, ज्यामुळे या पद्धतीचे ॲस्टेरॉइड्स हे ग्रहांच्या कक्षेकडे अधिक अट्रॅक्ट होतात. हा जो काही इफेक्ट आहे सूर्याच्या रेडिएशन्समुळे ASTEROID पृथ्वीसारख्या ग्रहांच्या कक्षेमध्ये येणं, यालाच आपण आर कॉस्क्वी इफेक्ट असं म्हटलं जातं. तोही अभ्यास करणं या मोहिमेचा उद्देश होता. आणि सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये जे काही आपल्याला सॅम्पल्स मिळणार आहे त्या सॅम्पलचा अभ्यास करून ASTEROID सारख्या घटकांमध्ये असणारे मातीचे अंश, पृथ्वीवर असणाऱ्या घटकांचे मातीचे अंश यांचा अभ्यास करून आपल्याला कंपॅरिझन करणं शक्य होणार आहे की जी सूर्या सिस्टीम्समध्ये जो काही कालावधी लागला त्या पद्धतीनं येणाऱ्या कालावधीमध्ये काय चेंजेस झाले हे देखील आपल्याला या माध्यमातून पाहता येते. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून हे लघुग्रहाचे अवशेष आणण्यासाठी जी काही OSIRIS REx mission implement करण्यात आलं बेन्नूच्या माध्यमातून, त्याचा हा आढावा घेतला. अजून एक पॉईंट मला या व्हिडिओच्या माध्यमाशी तुमच्याशी नमूद करायचा आहे की इजिप्शियन मायथॉलॉजीनुसार ओसायरस याला मृत्यूनंतरचा देव असं म्हटलं जातं. हा महत्त्वाचा पॉईंट मी या ठिकाणी परत नमूद करतो. आणि BENNU याला आपण क्रिएटर असं म्हटलं जातं. अगदी नाव याला अगदी प्रोबॅबल दिलेलं आहे. म्हणजे बावीसाव्या शतकामध्ये हा जो काही अटॅक होणार आहे त्याचा अभ्यास करणं देखील याचा एक मेन उद्दिष्ट होतं.
Thank you for watching Target with Professor B's Positive Way. We request you to be a voluntary donator to become our prime and pride motivator.